म्हणजे पाणी म्हणलं की मला आठवतंय दादा कोंडके नावाचा तो नट यायचा बघा, जुना, ते बरमोडा ते नाडा बिडा हलवीत, आणि त्याचं ते गाणं लय गाजलं होतं, वर ढगाला लागली कळ पाणी थेंब थेंब गळ. त्याच्यावर त्या दोन ओळी अशा लिहिल्या होत्या की इथं नळाला लागली कळ पाणी थेंब थेंब गळ, चल ग राणी भरूया पाणी, थोडा इको कमी करा, चल ग राणी भरूया पाणी टोपलीन बादली संग, अग चल ग राणी भरूया पाणी टोपलीन बादली संग, आठ दिसाला एकदा अंगुळ पाणी थेंब थेंब गळ, इथं नळाला लागली कळ पाणी थेंब थेंब गळ. आता आई, मी एक गाणं म्हणणार आहे तुमच्यासमोर, लोकगीत आहे. आता हे जर कोणाला वाईट वाटलं तर माझ्या नावानं बोटं मोडायचे नाहीत. हे म्हणायला लावले गणेशरावने. आता मुद्दा म्हणायला लावलंय का काय म्हणायला लावले ते त्यांचे त्यांना माहिती, कारण त्यांचं असं म्हणणं आहे, ह्या गीतकाराचं याचं आमचं म्हणणं आहे की नळावर इकडं नळ आहे ना इकडं सार्वजनिक नळ हापसा आहे का नाही? तुम्ही पाण्यावाले तर आमच्या भागात लय असते. आणि नळावर कधी भांडणं बघितलेत का रे? भांडणं करता का नाही तुम्ही? करता का नाही? खरं सांगा. आर केले पाहिजे नाही काय म्हणता? केले पाहिजे भांडणं. तुम्ही म्हणता हे काय शिकून चाललंय, ह्या वयात केले पाहिजे भांडणं, ह्या वयात भांडणं केले पाहिजे, समोर बसलेल्या शर्टवर मागून डिझाईन काढली पाहिजे. काढता का नाही? नाही ना? बेंचवर लिहिलं पाहिजे. वर्गात लिहिता का नाही बेंचवर? लिहिता म्हणजे हुशार आहेत आता, लिहिलं पाहिजे. मला एक जण म्हणला बेंचवर लिहिलं काय होणार आहे? मी म्हणलं जगातलं सगळ्यात सुंदर साहित्य बेंचवर भेटतंय. आपलेच बेंच असल्यावर नावं लिहायची. आता लेकरं लहान आहेत, मोठ्या पोराला कळतंय. काही काही मोठे पोरं इष्टीमध्ये पुरीचं नाव लिहून मोकळे होते का नाही? कुठं कुठं लिहितेत काय सांग. काय काय तर गडावर गेले तर किल्ल्यावर पुरीचे नाव लिहिते, त्याच्या बापाचा गड असल्यावर. असो आज तो विषय नाही. नळावरचे भांडणं बघितलेत का तुम्ही पोरी हो? बघितलेत का? खरं सांगा. नळावर लय भारी भांडणं होते. तर हे करण्यामध्ये हे हळदी कुंकू समारंभ लय महत्वाचा भाग आहे याच्यात, आहे का नाही? आज इथं हळदी कुंकू घेताना रोज म्हणतात तिळगुळ घ्या, गोडगोड बोला, आणि संध्याकाळी नळावर भेटल्या की गोडगोड बोला नाही काही नाही, काय होतंय ते बघा. एक सुंदर गीत आहे, नळावरचं चित्र आहे. कोणाचं नाव आलं, ह्या काल्पनिक आहे सगळं, हे कोणाचं नाव आलं तर योगायोग समजावा अशी विनंती आहे. सुंदर गीत आहे बघा. वरच्या चाळीची गीती आणि खालच्या चाळीची सीती, दोघी नळावर भांडत होत्या ग चांगुना, दोघी नळावर भांडत होत्या ग चांगुना. या शितीनं घागर टेकली अन गीतीनं घागर लोटली, घागर शेणानं भरून गेली ग चांगुना, दोघी नळावर भांडत होत्या ग चांगुना. पालक मेळावा आहे म्हणून हे कडवं लागू होतं. मग गीतीचा नवरा आला त्यानं नळावर पाय दिला, पाणी भरूच देईना कोणाला ग चांगुना. दोघी नळावर भांडत होत्या ग चांगुना. आणि पालकांना विनंती आहे, खरे शाने असताल तर बायकाच्या भांडणात पडत जाऊ नका. मग घरातला असू नाही तर गावातला असू, घरातल्या बी बाया बायाच्या भांडणात पडायचं नाही आणि गावातल्या बी बाया बायाच्या भांडणात पडायचं. मी अगोदर हे सांगत नव्हतो, पण 2 वर्ष झालं माझं झालंय, त्याच्यामुळं हे सांगतो. आणि जर बायांच्या भांडणात गडी गेला तर काय होतंय? मग गीतीचा नवरा आला, त्यानं नळावर पाय दिला, पाणी भरूच देईना कोणाला ग चांगुना. मग तिकडून आली सुशी, त्याची धरली दाढी अन्मिशी. मग तिकडून आली सुशी, त्याची धरली दाढी अन्मिशी. काशी जागीच थोबाडवाशी ग चांगुना. दोघी नळावर भांडत होत्या ग चांगुना. या गंगीला भांडणाचा चळ, मंगी घागर घेऊन पळ. पोरांनो नीट म्हणा, नीट बसा. या गंगीला भांडणाचा चळ, मंगी घागर घेऊन पळ. गंगे तुझ्या बापाचा हाय का नळ ग चांगुणा. दोघी नळावर भांडत होत्या ग चांगुना. मग ठुमकत आली ठकी, मग ठुमकत आली ठकी, तिला सखीनं मारली बुकी. मग ठुमकत आली ठकी, तिला सखीनं मारली बुकी. सखी बुकीतच मुकी झाली ग चांगुना. दोघी नळावर भांडत होत्या ग चांगुना. शांती म्हणते भांडू नका, तिला कांतीने मारला धक्का. फडफडा बोलली अंकिता ग चांगुना. दोघी नळावर भांडत होत्या ग चांगुना. आणि शेवटच्या 2 ओळी उज्ज्वल भविष्यासाठी तुम्हा सगळ्यांना समर्पित करतो. मन ठेवा पाण्यावानी. आपलं मन पाण्यासारखं असावं. मन कसं असतं? चंचल असतं, पण मन पाण्यासारखं असावं. पाणी कसं असतं की पाणी रे पाणी तेरा रंग कैसा, जिसमें मिलाए उसमें हो जाए वैसा. पाणी दुधात टाका, आता इथं असतील ना काही, दुधात टाका दुधासारखं, चहात टाका चहासारखं, भाजीत टाका, संध्याकाळी टाका, <coughs> लय हसले गड्या. की मन ठेवा पाण्यावाणी, खरता त्या गाण्यावाणी, गोडी गोडी न भरा ग पाणी. आता व्हाव्यात बहिणी बहिणी ग चांगुणा. दोघी नळावर भांडत होत्या ग चांगुणा. लोकगीत आहे हे, कोणी मनावर घेऊ नका बरं का, एकच विनंती आहे.